जनतेसाठी कुणाशीही भिडणारा आपला चॅनल सत्यमुख.
इचलकरंजीतील गावभाग पोलिसांनी शहापूर भागातील विनायक रमेश हिरेमठ, वय वर्ष 24, राहणार तोरणा नगर, गल्ली नंबर 1, शहापूर या युवकाकडून गावठी पिस्तूल आणि 2 जिवंत राऊंड जप्त करण्यात यश मिळवलं. तर गावठी कट्टा सापडल्याच्या वृत्ताने शहरात खळबळ उडाली आहे. इचलकरंजी उपविभागीय पोलीस अधिकारी समीर सिंह साळवे आणि पोलीस निरीक्षक महेश चव्हाण यांनी पत्रकारांना माहिती देताना सांगितलं की शहरातील टाकवडे वेस ते टाकवडे गावाकडे जाणाऱ्या रोडवर असलेल्या काळ्या ओढ्याजवळ फिरणाऱ्या एका इसमाकडे गावठी कट्टा आहे, अशी माहिती पोलीस अंमलदार अमर शिरढोणे यांना गोपनीय बातमीदारामार्फत मिळाली आणि त्याचे वर्णनही मिळालं. त्यानुसार गावभाग पोलिसांनी तातडीने शोधमोहीम राबवली आणि त्यात काळ्या रंगाचा गोल गळ्याचा टी शर्ट आणि तपकिरी रंगाची पॅन्ट घातलेला युवक मिळून आला. त्याच्याकडे विनापरवाना बेकायदेशीर देशी बनावटीचं पिस्तूल, अग्निशस्त्र, मॅगझिनसह आणि 2 जिवंत राऊंड असा 26,000 रुपयांचा मुद्देमाल मिळून आला. त्याने हे पिस्तूल कोठून मिळवलं, या शस्त्र रॅकेटमध्ये आणखी कोणाचा समावेश आहे का, याचा तपास चालू आहे, असं त्यांनी सांगितलं. एका माहितीनुसार तो यंत्रमाग कामगार म्हणूनही काम करत होता. आरोपीला पकडण्याच्या मोहिमेत Govind Kolekar, police head constable Uday Karde व Anil Patil, police Naik Firoz Baig, police constable Amar Shirdhone हे सहभागी झाले होते. सत्यमुख प्रतिनिधी रामभाऊ ढिंकणे, इचलकरंजी.
जनतेसाठी कुणाशीही भिडणारा आपला सत्यमुख. लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन ऑन करा. मित्रांनो, विसरू नका.